हा प्रबंध सौ स्मिता तुषार वरांडे यांचा आहे, जो मी आपल्याला दाखवत आहे. किती सुरेख रचना केली आहे ती पहा आणि प्रेरणा घ्या. संपूर्ण तिने टायपिंग केलेले आहे, वाचनीय आहे. ज्योतिष योगाला कारणीभूत ग्रहांची माहिती तिने दिली आहे. तसेच प्रत्येक ज्योतिषाची कुंडली तिने लिहून त्यातील ग्रहची माहिती आणि विश्लेषण केले आहे. नियमात बसवून केलं आहे तिने संपूर्ण लिखाण. वेगवेगळ्या ज्योतिषांना स्वतः त्या भेटून त्यांनी त्यांच्याकडून बर्थ डिटेल्स घेतले आणि हे लिखाण केले आहे. हे विशेष प्रबंधाचे.